Good evening friends. हे बघा मी कुठं आलेली आहे. मी माझ्या लेकीकडे आलेली आहे, छोट्या मुलीकडे. आणि हे बघा, हे आमचे महाराज पुढे आणि आम्ही आम्ही प्राजक्ताकडे निघालो का तर फ्रीज घेऊन चार दिवस होऊन गेले. आम्हाला काय तिच्याकडे येऊन फ्रीज पाहणं नाही झालेलं आहे. तुम्हाला तर माहितीच आहे, माझ्या नणदेला ॲडमिट केलं होतं. नंतर ना प्राजक्ताने फ्री फ्रीज घेतलेला होता, त्याच्यामुळे काय तिच्याकडे येणं नाही झालं. आता म्हटलं चला आज गुरुवारचा बाजार पण आहे आमच्या इथं, भाजी घ्यायची मला आणि इथून जवळच आहे अगदी. तर म्हटलं चला आता प्राजक्ताकडे जाऊया. हे पहा लिफ्ट अजून आहे ती खाली ग्राउंडला यायची लिफ्ट आता येईलच. हे बघा प्राजक्ताचा फ्रीज, हायर कंपनीचा फ्रीज घेतलेला आहे.
दहा मे.
हायर डबल डोअर मोठा. हे बघा टिपॉय पण प्राजक्तानी छान टिपॉय घेतलाय ऑनलाईन.
दहा वीस लोक एवढ्याला पोसायचं.
हा हा चला आता आम्ही फ्रीज बीज सगळं बघितलं. प्राजक्ताचा चाललाय स्वयंपाक आणि आता मी निघतो भाजी घ्यायची.
कुठे राहिलाय, मुंबईला आहे का कुठे?
कुठे ही मुंबई.
ती रूम, टीव्हीची रूम तिथलीच आहे सगळं.
हम्म प्राजक्ताने काय लावलंय बघा, लावलंय बघा. चला आता भाजी बाजाराला पाहतात का काय आता? आला का भाजी बाजार जवळ? संपला आता.
आ रहा हूँ, आ रहा हूँ.
हा आराव आराव जसं काय तुमचं हेच बघत बसते तिथं वाटच. बघा नऊ वाजले येईपर्यंत बघा साडेसात. हो बरोबर आम्ही पावणे आठला गेलो गेलो असेल भाजी आणायला. आणि भाजी आणायला नाही, पहिला मुलीकडे गेलो होतो, प्राजक्ताकडे गेलो होतो. तिचं फ्रीज पाहिला खूप दिवस, म्हणजे फ्रीज आणून तिथं चार दिवस झाले असतील जवळजवळ, पण ते काय फ्रीज पाहणं नाही झालं म्हणून आम्ही गेलो तिकडे आणि मग भाजी आणायला गेलो. आणि बघा ये येईपर्यंत आम्हाला नऊला पाच कमी आहेत. आणि हे बघा मी आम्ही भाजी आणलेली आहे. तर हे पहा काय काय आणलेलं आहे, भरपूर भाजी आणल्यात. आज गुरुवारचा बाजार. आ व्हायचीत ना जेवण अजून, नऊ वाजले बघता बघता वाटलंच नाही. आणि इतकं ते गुरुवारच्या बाजारामध्ये खूप छान छान खायला मिळतं तिथं. आम्ही कधी एवढं आणत नसते मी, पण हे म्हटलं घे जाऊ दे, उद्या उपवास आहे, प्रदोष आहे तर बघू. आणि बघा इतक्या भाज्या वीस रुपये किलो टमॅटो मिळालेत, कांदा पण स्वस्त. मी म्हटलं जाऊ दे, आहे कांदा सध्या म्हणून नाही घेतला. चला भरपूर भाजी. आणि हे नाही आहे दोन तीन दिवस आता, तर म्हणले तुला जे आवडती भाजी म्हणजे वांग, वांग हे ना आवडत नाही मनापासून, तर आत पावच घेतलं, जास्त काही घेतलं नाही वांग मला, म्हणजे सासू सुनांना करायला बघा. चला हे बघा मग तांबडा लाल माठ घेतलेला आहे. हे ज्या भाज्या ह्यांना नाही आवडत त्या मी भाज्या घेतलेल्या आहेत. चला आता हे येतील, गाडी लावून येणार आहेत ते, आणि मग आम्ही नंतर मग जेवूया. तर पण कपडे चेंज करते. हे बघा हे ना उद्या जायचं टूरला, तर हे बघा ही बॅग कोपऱ्यात ठेवलेली आहे. अजून काय काय कपडे काढणं चालू आहे. हे बघा इथे काय काय घेऊन जायचं आहे लिस्ट, सनस्क्रीन लोशन, त्यासाठी तर आम्ही गेलो होतो ह्याला मेडिकलमध्ये पण गेलो, त्याच्यामुळे आम्हाला उशीर झाला. म्हणजे इकडे जा, मेडिकलमध्ये जा, भाजी प्राजक्ताकडे. चला मी कपडे चेंज करते आता. गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज शुक्रवार आहे आणि ह्यांना जायची सकाळी गडबड, त्यामुळे आम्ही पहाटे पाचलाच उठलेलो आहे. पाचच्या आधीच जाग आलेली, कारण का कुठे जायचं असेल ना तर टेन्शन असतं, आणि ह्यांना उठवायचं म्हटलं की ते टेन्शन असतं. मी काय रोज उठतेच आहे, माझं टायमिंगच आहे पाच साडेपाचला उठणं, व्यायाम करणं. आता हे बघा माझी आंघोळ झाली. मी आ दरवेळेस काय करते, पहिला झाडून घेते उठल्यानंतर, माझा व्यायाम झाले की म्हणजे प्राणायाम झाले की. पण आज काय केलं मी माहिती आहे का, पहिला मी आंघोळ केली मग झाडून घ्यायला लागले. म्हटलं जाऊ दे, कारण का मग पाणी काढलेलं होतं, गरम पाणी होतं, पण दिवशी आंघोळ करून घेतली. आणि इकडे एकीकडे चहा ठेवला, दूध पण तापायला ठेवलं आहे, आणि म्हटलं चला इकडे झाडून घेऊ सगळं. आणि हे बघा ह्यांची आंघोळ झाली, हे बघा ह्यांची आंघोळ झाली. यांना ना मी चहा बिस्किट देते, हे चहा टोस्ट देते आज, बिस्किट नाही टोस्ट. आणि हे प पाहतात, अगं तू व्हिडिओ चालू केलेला आहे का? मी म्हटलं हो सकाळ सकाळ, कारण का काय होतं मला ह्याच्यानंतर मला जायचं आहे विरांशकडे, आणि कालचा माझा व्हिडिओ अर्धवट राहिलेला होता, तो आज मला कंप्लीट करायचा होता, त्याच्यामुळे कालचा थोडा व्हिडिओ घेतलेला आणि आजचा हा व्हिडिओ घेते. हे बघा इकडे मी चहा पिते, नाहीतर माझी पहिला पूजा असती, मग नंतर चहा घेत असते, पण म्हटलं चला आता चहा केलाच आहे मी, पहिला चहा घेऊया. आणि कारण का आज माझा उपवास आहे, प्रदोष आहे आज.
तर पहिला चहा घेते आणि चहा घेऊन झाल्यानंतर मग पूजेला पूजा करते. मी यांना विचारलं होतं तुम्हाला टिफिन घेऊ देऊ का, पण ते म्हणले नको टिफिन, नाहीतर म्हणलं मी कुठले पराठे करून दिले असते तुम्हाला, एक तर मेथीचे पराठे किंवा पालक पराठे. हे बघा इकडे मी पूजेला लागली आता. पटे सचुरायु सुखी पुत्री विजयी विनयी भवे. पातालभूतलं ब्रह्मा चाविनाच्या पद्मचाविना नष्टपि शक्तास्ते रक्षित राम नामभि. रामेति रामभद्रेति रामचंद्रेति वा स्मरन् नरन्न लिपित पापेर मुक्ती भुक्ती च विन्दति. जगे जेतेन मंत्रेण रामनाम्नाभिरक्षितं यकण्ठधारतस्या करस्ता सर्वसिद्धिया. वज्रपंजेरनामेद. बघा माझी सकाळ सकाळी लवकर पूजा असते आणि पूजा झाल्याशिवाय ते मन म्हणजे शांत राहत नाही. पूजा झाली की फ्रेश वाटतं सकाळ सकाळ. त्याच्यामुळे मी ना सासूबाई आणि हे उठायच्या आत माझी आंघोळ आणि देवपूजा करत असते. म्हणजे मला निवांत पूजा आवडते, गडबड गडबड नको म्हणून माझे स्तोत्र चालू असतात. मारुती स्तोत्र, अजून रामरक्षा, अजून हे व्यंकटेश स्तोत्र, गजेंद्र मोक्ष स्तोत्र, हे स्तोत्र माझे सकाळ सकाळ असतात, चालू असतात. आंघोळ केल्या केल्या जे स्तोत्र चालू राहतं माझं पूजा होईपर्यंत हे स्तोत्र माझे संपतात. आणि मग कसं मनाला पण बरं वाटतं आणि पूजा पण निवांत होऊन जाती. ही पूजा झाली की मला गजानन महाराजांचे बाहेर फोटो आहे, त्यांच्या पादुका आहेत, त्यांची पूजा असते. त्याच्यामुळे मी ना पहिला मला हे म्हणत असतात नेहमी, काय एवढी गरज आहे का लवकर उठायची आणि लवकर उठून एवढी पूजा करायची काय हे का नाही बाबा. मग काय होतं माझं, मी लवकर उठले की माझे माझा व्यायाम होतो मग आणि मग पूजा होती आणि पूजा निवांतपणे झाली की मला विराजकडे जायचं असतं. त्याच्यामुळे मी लवकर माझी मी लवकर कामं पटापटा आटपत असते. अशा प्रकारे बघा माझी पूजा चाललेली आहे. आणि आपण काही दुसऱ्याला दाखवण्यासाठी पूजा करत नाही, आपल्या आपल्या मनासाठी, शांततेसाठी आणि आणि कुलदेवाची कुलदेवतेची रोजची रोज पूजा केलीच पाहिजे. त्याच्यामुळे माझी ही पूजा सकाळ सकाळ असते. पंधरा ते वीस मिनटं माझी पूजेमध्ये जातात आणि सातच्या आत पूजा झाली ना सकाळी मग काय नाही, नंतर ना सासूबाई उठल्या तरी काय नाही, मग आपण त्यांना दूध दे म्हणजे त्यांचं आवर आवरेपर्यंत त्यांना मग दूध तयार करायचं, दूध देत असते. मग ह्यांना पण चहा आणि मग माझा चहा.
आणि मी ह्यांच्यासाठी चहा करून ठेवत असते, का तर हे उठले की त्यांच्या हाताने ते गरम करून चहा घेतात. सहस्रमरायचे धीमहि तन्नो पृथ्वी प्रचोदयात्. ओम जनकनंदने भूमिजायचे धीमहि तन्नो सीता प्रचोदयात्. ओम चतुर्मुखाय विघ्ने असुर ओम चतुर्मुखाय विघ्ने महासेनाय धीमहि तन्नो षण्मुखा प्रचोदयात्. ओम पावकाय विघ्ने सप्तजीवाय धीमहि तन्नो वैश्वानर प्रचोदयात्. आणि गेल्याचं तिकडे जाताना बंद.
चल येतो मी. काय?
पूजा झालेली आहे आणि आता सासूबाई पण उठल्या आहेत, तर त्यांना पण देते दूध. आणि हे बघा इकडे, हे बघा हे तयार होऊन बसलेले आहेत. अजून त्यांचे मित्र काही तयार झाले नाहीत, त्याच्यामुळे त्यांना म्हटलं तुम्ही झाले रील्स काही काढलेले नव्हते, त्यांना म्हटलं रील्स काढा. तर आणि हे बघा सासूबाई इथं उठून बसले, दाखवते. हे बघा आता मी
बॅग घेतली का?
हो बॅग घेतली ना, हे बघा बॅग आहे त्यांची, सॅक आहे.
कपडे.
म्हणले तीन दिवस म्हटल्यानंतर कपडे लागतात. तर चला आता सासूबाईला देते दूध. साखर विरघळण्यासाठी ठेवलेली होती. सासूबाईंना काही कॉफी देत नसते आता, पहिला त्या कॉफी घ्यायच्या. चला सासूबाईंना दिलेले आहे दूध. चला तर आता मी माझ्या कामाची सुरुवात करते. चला मग भेटूया अशाच नवीन एका व्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.